नमस्कार मंडळी, सणावाराची सुरुवात झालेली आहे. आपल्या महाराष्ट्रात तर सणावाराला खूप मज्जा येतं. हरितालिका, गणेश उत्सव यामध्ये सगळ्या लोकांचा समावेश असतो. खूप मजा देखील करायला मिळतं. बट मी राहते उत्तराखंडात आणि मला हे सगळे सण एकटीला सेलिब्रेट करावी लागतात. व सणवारं म्हटली की फुलं, बेलपत्र तर लागताच, तर त्यासाठीच माझा मिस्टरांच्या ऑफिसमध्ये जाण्याचा प्लॅन ठरला. मग विचार केला की जाताना इथलं रोड देखील शेअर करावं, त्याचबरोबर इथलं आयुर्वेदिक हॉस्पिटल देखील शेअर करावं. तर तुम्ही पाहू शकता, हे सर्वात मोठं हर्बल गार्डन आहे या हॉस्पिटलमधलं. तर मी तिथे पहिले बेलपत्र तोडून घेतली. त्यानंतर मला इथे तेजपत्त्याचं झाड दिसलं. तर ही जी तेजपत्त्याची पानं आहेत त्यांना फक्त आपल्याला वाळू घालायचं असतं. त्यानंतर मला काही फुलं जमा करायची होती, तर ती देखील मी तोडून घेतली आणि आम्ही घरी निघालो. घरी परतताना खूप पाऊस येत असल्यामुळे आम्हाला थांबावं लागलं. त्यानंतर आम्ही बनटिक्की काढली आणि घरी येऊन बाल्कनीमध्ये मस्त चहा घेतला. तेव्हा मस्त असा इंद्रधनुष्य निघालेला होता. खूप दिवसांनी मी असा इंद्रधनुष्य बघितला. I hope friends, video आवडला असेल तर लाईक.